नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता थोड्या दिवसामध्ये डिसेंबर महिना लागणार आहे, जे की दोन तीन दिवसामध्ये, आज म्हणजे पंचवीस, हा चार ते पाच दिवसामध्ये. तर तुमच्यासाठी जे आता नवीन शेळी पालक आहेत किंवा शेळीपालन करू इच्छिता किंवा करणार आहेत त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन मी आज तुम्हाला सांगणार आहे. नवीन शेळी पालकांसाठी समजा ज्यांना शेळ्या घ्यायच्या आहेत त्यांनी कोणत्या पद्धतीनं शेळ्या घ्यावा आणि कशा पद्धतीनं त्यांना आता ज्या शेळ्या घेतल्या त्याच्यापासून इन्कम लवकरात लवकर म्हणजे सहा महिने सहा ते सात महिन्यामध्ये डब दाम डबल होऊन त्यांच्या शेळ्या त्यांना फ्री ऑफ कॉस्ट राहतील, अशा पद्धतीनं आम्ही आज तुम्हाला नियोजन सांगणार आहे. तर मित्रांनो, आता जर समजा डिसेंबर म्हणजे तुम मध्ये तुम्ही जर शेळ्या घेतल्या तर तुम्हाला कोणत्या पद्धतीच्या म्हणजे म्हणजे कोणत्या याच्या शेळ्या घ्यायच्या आहेत, तर तुम्ही दोन प्रकारच्या शेळ्या घेऊ शकतात मित्रांनो. एक तर नेमकी शेळी जनाला आलेली किंवा ताती जाणलेली, म्हणजे आठ पंधरा दिवस एक महिना झालेली जाणलेली घेऊ शकता, किंवा एक तर जनाला आलेली समजा आठ पंधरा दिवसात जाणणारी किंवा एक महिन्यात जाणणारी, अशा दोन क्वालिटीच्या तुम्ही शेळ्या घेऊ शकता. आता सरासरी तुम्हाला जर पाच शेळ्या घ्यायच्या असल्या तर पाच शेळ्या आज सरासरी पंधरा हजार रुपये भाव धरा, एका शेळीचे पंधरा हजार रुपये, तर पंधरा पाचे पंच्याहत्तर हजार रुपये तुमच्या पाच शेळ्यांचे होणार, बरोबर. आता शेळ्या घेतल्या तुम्ही, शेळ्या घेतल्या समजा दोन दोन बकरावाले जर शेळ्या घेतल्या आता सध्या समजा जाणलेल्याच, तर त्या दोन दोन बकराचे किती होणार, पाच शेळ्याचे पाच दोन्ही दहा. मित्रांनो, तुम्ही आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मेपर्यंत जर बकरं सांभाळलेत पाच महिने, तर मेच्या समजा एप्रिलमध्ये जरी विकले तुम्ही तरी तुमचे बकरं सहा सहा हजाराला जाणार, शंभर टक्के सहा सहा हजारपर्यंत जाणार पाच महिन्यामध्ये बकरं. कारण की ते बकरं अगोदरच एक महिन्याची पंधरा दिवसाची जाणलेले असणार आणि ह्या उन्हाळ्यामध्ये जेवढे बकरं स्ट्रॉंग असतात तेवढे पावसाळ्या हिवाळ्यामध्ये नसतात. आणि जर आता हे बकरं जर तुम्ही आता घेतले, बकरं जर मेपर्यंत एप्रिल मेपर्यंत सांभाळले तर त्याचे तुम्हाला साठ पासष्ट हजार रुपये ते येणार, म्हणजे तुमचे शेळ्याचे पैसे निघून जाणार, शेळ्या तुम्हाला जशाच तशा राहणार.
हा विषय कसा आहे मित्रांनो, जसं आपण शेतीमध्ये जसं पिकवतो की आपण उन्हाळ्यामध्ये पीक घेत नाही, आपला पिकाचा हंगाम असतो जूनमध्ये, ज्यावेळेस पाऊस पडन पहिला त्यावेळेस आपण ते पेरणी लागवड समजा सुरुवात करतो. त्याच पद्धतीनं शेळीपालनाचं आहे. शेळीपालन जर तुम्हाला नवीन सुरू करायचं असलं तर तुम्ही कमीत म्हणजे माझ्या हिशोबानं नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये नवीन शेळी पालकांना शेळ्या घेऊन शेळ्या खरेदी करून या पद्धतीनं जर नियोजन लावलं तर त्याचं सहा महिन्यामध्ये त्याचं मुद्दल मुद्दल पैसे परत येतात त्यांच्या शेळ्यावरती, त्यांना तशाच राहतात नफ्यामध्ये. आणि परत पावसाळ्यामध्ये म्हणजे मेमध्ये तुमचे जर शेळ्या समजा आता कोणता डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर शेळ्या लागल्या तुमच्या तर पावसाळ्याच्या एंडपर्यंत त्या शेळ्या जाणतात. आणि शेळ्या जाणल्याच्या नंतर शेळ्या सरासरी पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये जाणायला नाही पाहिजे. जर जाणल्या तर तुम्हाला एक इफेक्ट सांगतो त्याचा की शेळ्यांना कवळं गवत खाल्लं जातं. शेळ्या फिरस्त जर असल्या तर कवळं गवत खाल्लं जातं आणि पावसाळ्यामध्ये कवळं गवत खाल्लं शेळ्यांनी खाण्यात आलं तर त्यांना गुळकंडी होती आणि गुळकंडी झाल्यापासून जे ब पिल्लं आहेत ते त्यांना गुळकंडी झाल्याच्या नंतर दूध कमी होतं. दूध कमी झाल्याच्या नंतर पिल्लांना पोट भरायपुरतं दूध नाही राहत आणि त्याच्यामुळं पिल्लं पण बिमार पडतात, पिल्लं डुबरे होतात, त्यापासून मग ते पिल्लांना बिमारी होते. अशा बऱ्याच प्रकारच्या बिमाऱ्या मग ते पावसाळ्यामध्ये होतात. त्याच्यामुळं तुम्हाला जर शेळीपालन जर स सध्या तुम्हाला संधी आहे शेळीपालन सुरू करण्याची नवीन शेळीपालकांना. सध्या जर शेळीपालन म्हणजे कसं होईल, तुम्हाला पण एकदम उत्साह वाटेल की आपले सहा महिन्यात आपले जेवढे आपण गुंतवणूक केली तेवढी आपली परत आली. त्याच्यामुळं तुम्हाला पण थोडं चांगलं वाटेल. त्याच्यामध्ये तुम्ही प परत उत्साहानं शेळीपालन करू शकता. आणि जर पावसाळ्यामध्ये जर तुम्ही जूनमध्ये जर शेळ्या खरेदी केल्या आणि जर तुम्ही जर अशा अडचणीत आले, समजा तुमचा थोडाफार जर लॉस झाला, तुम्ही काय म्हणणार, नाही नाही शेळीपालनचं काही खरं नाही, शेळीपालनामध्ये असे असे नुकसान होते. त्याच्यामुळे मित्रांनो शेळीपालन जर सुरू करायचं असलं तर आता सध्या तुम्ही डिसेंबरमध्ये शेळ्या घेऊ शकतात आणि शेळीपालन सुरू करू शकतात. कारण तुमचा नफा हा उन्हाळ्यामध्ये शेवटीपर्यंत निघून जाणार. तुम्हाला राहतील शेळ्या खाली, शेळ्या तोपर्यंत गाभण जातील आणि पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या एंडपर्यंत तुमच्या शेळ्या परत जणतात आणि परत तुमचा इन्कम सुरू होतो. अशा पद्धतीनं तुम्ही जर शेळीपालन केलं तर तुमच्या एक नंबर शंभर टक्के फायद्याचं राहणार. त्याला तुम्हाला आता चाऱ्याचे नियोजन पण जास्त पद्धतीचं लावायचे का गरज नाही, कारण तुमच्याकडे सोयाबीनचा भुसा असतो. आता इथून समोर तुम्ही शेळ्या फिरू पण शकतात.
कारण की आता सरकीचे रानं रिकामे होतात काही इथून समोर. आता रानं जसे जसे हे होईल तसं तसं रानं पण रिकामे होतात. तुम्हाला चारायला पण अडचण नाही. तुम्ही डायरेक्ट आणि शेतामध्ये पण तुमच्याकडे पाणी अवेलेबल असेल तर तुम्ही पाच दहा गुंठे गवत टाकू शकतात, नेपेर टाकू शकतात किंवा ते कांडी गवत टाकू शकतात, कोणत्या पद्धतीचं पाहुण्या गवत टाकू शकतात, दसरथ घास, मेथी घास अशा पद्धतीचे चारा पण तुम्ही करून शेळीपालन करू शकता मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला संधी आहे हे, कारण की हे काय आहे, आता डिसेंबरमध्ये जर सुरू केलं तर तुमचं मेपर्यंत तुमचा पेमेंट तुम्हाला येऊन टाक येऊन जातं. सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये लावले तुमचे साठ पाच सात हजार रुपये तुमचे बकरं देऊ शकतात तुम्हाला. चांगल्या क्वालिटीचे बकराची जर सोय ठेवली ना, इथून समोरचे बकरं खराब नसतात मित्रांनो. जे डिसेंबरपासून समोर ज्या शेळ्या जाणतात त्यांचे बकरं एकदम स्ट्रॉंग असतात, कारण ते फिरायला भेटतं, चरायला भेटतं, व्यवस्थित पोट भरून भेटतं. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, शेळ्यांना दूध पण नसतं. आता ह्या दिवसात शेळ्यांना दूध पण चांगलं असतं, कारण खाण्याची सोय असते पावसाळ्यामध्ये. चारा जे गवत खाण्यात येतं त्याच्यापासून इफेक्ट होतो आणि गुळकंडी झाल्याच्यानंतर शेळ्यांना दूध राहत नाही. ह्या अशा प्रकारचं नियोजन आहे मित्रांनो. माझ्या लक्षात आलं त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला आणि तुम्हाला नियोजन सांगण्याचा प्रयत्न केला. मी काही एवढा मोठा नाही, मी थोडं छोटा शेळी पालक आहे. माझ्याकडे फक्त पाच शेळ्या आहेत. मी मोठा तुम्हाला एवढं ज्ञान द्यायला नाही. तो एक शेतकरी मित्र म्हणून मी तुम्हाला छोटा मित्र म्हणून सहकार्य करून राहिलो. मी एक चांगलं नॉलेज देऊन राहिलो. तसं काय नाही, तुम्ही म्हणसाल की एवढा मोठा झाला का तू शेळीवाला, तसं नाही दादांनो. मी तुम्हाला आपला शेतकरी मित्र म्हणून मी तुम्हाला ही थोडक्यात माहिती माझ्या लक्षात आली. किंवा आपण जसं शेळीपालन चार दोन शेळ्या करून शेळीपालन करतो, तसेच आपले शेतकरी मित्र, गरीब शेतकरी मित्र एक एक दोन एकरवाले शेळ्यांचा आधार करून काहीतरी इन्कम सोर्स तयार करू शकता शेळीला, शेतीला आधार म्हणून. त्या हिशोबानं मी हा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला बरोबर जरूर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. आणि उद्योगाला, व्यवसायाला काहीतरी जोड व्यवसाय करा, शेतीला कोंबडी पालन करा, शेळी पालन करा, काहीतरी काहीतरी करा. नुसतं शेतीवर आपलं धाकू शकत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मला व्हिडिओ टाका वाटला म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ टाकला मित्रांनो.